नमस्कार मुलांनो, आपण स्वतःला काही नियम घालून घेतले पाहिजे. कोणते ते नियम? अगदी सोपे आहेत. चला तर मग बघूया. रोज सकाळी लवकर उठावे. स्वच्छ दात घासावे. कमीत कमी तीन मिनिट दात घासावे. बोटांनी हिरड्या चोळाव्यात. स्वच्छ आंघोळ करावी. आंघोळ केल्यावर स्वच्छ धुतलेले कपडे घालावे. केस नियमित विंचरावे. आंघोळ झाल्यावर देवाला नमस्कार करावा. घरी बनवलेले ताजे गरम अन्न खावे. गुरुजनांचा, पालकांचा आणि सर्व वडीलधाऱ्यांचा मान राखावा. नेहमी खरे बोलावे. jevtana टी व्ही किंवा मोबाईल पाहू नये. आईवडिलांशी सुसंवाद साधावा. रोज आपल्या झाडांना पाणी घालावे. नियमित व्यायाम करावा. रोज अभ्यास करावा. संध्याकाळी हातपाय तोंड धुवावे. त्यानंतर देवासमोर दिवा लावल्यावर स्तोत्र म्हणावी. कोणती स्तोत्र म्हणावी त्यासाठी माझा व्हिडिओ नक्की बघा. नखे नियमित कापावी. रात्री लवकर झोपावे. लक्षात ठेवा, लवकर उठे लवकर झोपे तया आरोग्य लाभे.